हॅलो, नमस्ते. मी रुज मम्मी आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. कसे काय सगळे मजेत ना? तर सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि इकडं माझं जे आहे तर सकाळचा डब्बा जे आहे तर त्यासाठी जे आहे तर माझी सुरुवात झालेली आहे आणि मी मस्त अशी इथं कोबीची भाजी बनवून देणार आहे त्यांना डब्याला. तर चाललेलं आहे माझी कोबी कट करून घ्यायची आणि इकडं जे आहे तर कुत्र्याचे आणि मांजरीचे भांडणं होते, तर मी ते बघत होते, त्यांना हाड म्हणू लागले. माझं जे आहे ते दोन्ही काम चालू होतं, बाहेरही लक्ष जाऊ लागलं आणि इकडं पण माझे जे आहे तर कोबी मस्त असा कट करू लागले. तर चला आता माझी मस्त कोबी जी आहे तर बघा छान अशी कट करून जे आहे तर मी घेतलेली आहे. तर मी खूप बारीक नाही केलेली, थोडीशी मोठी मोठीच ठेवलेली आहे. तर चला कोबी झालेली आहे, तर मी अगोदर पटकन जे आहे तर भाजी घालून घेते, कारण की आता ऑलरेडी जे आहे तर 7:30 वाजलेले आहेत आणि त्यांना 8 ते 8:15पर्यंत ते जातात. तर मग भाजी करून घेते. गरम व्हायले मग उन्हातून खेळून आले आणि गरम व्हायले म्हणतात. मम्मीचं कुठंतरी काम आवरलं तर हे म्हणते काय करायचंय?
घट्ट दुधाचा चहा.
नुसता ह्यांना दुधाचा चहा पाहिजे असतो. आणि आता खूप गरमी व्हायला लागली. ते कशाला आणले साखर आणि हे चहा पावडर काय आहे ते?
कायसाठी असते ते? चहा बनवण्यासाठी.
बघा चहा बनवण्यासाठी साखर आणले, बटर आणले, त्यांना फक्त तेच खायला पाहिजे. दोघं पण सारख्याला वारकेच आहे, चहा आणि पाणी बस.
आपल्याला बटर घेऊन ये पळ.
का?
रेपळ बटर घेऊन ये पळ.
मी आताच झोपेतून उठले, आता वाजलेले आहेत 4, तर ह्यांना 4 वाजले.
चार.
साखर खाऊ नको, नुसती साखर खाती. ही कार्टे का आगाऊ झाली या. चला चहा बनवायचंय म्हणा, झोपून नाही जमणार. थोडस
कर की, तुझ्या हाताला लई चव आहे. ह्या हाताला लई चव आहे, कर मस्त पैकी.
हे आता काम करून करून स्वतःला टाइम भेटा नाही द्यायला.
बघ किती चव आहे हाताला, जा बघ कर.
लय स्वतःला स्वतःला म्हणते मी पण. किती गरम व्हायला लागले मला बघितले. कोण कोण घेणार आहे रे?
आपण चौघ.
आणि हे कशाला घेऊन आला पण तू? मला हे नाही समज.
आईने दिलंय.
नको म्हणायचं ना मग तिला.
आई को पता ही नहीं ना.
क्या पता नाही. मोबाईल ठेवून देते आणि पटकन असा चहा बनवून देते.
मम्मी.
आओ.
चहा पावडर मध्ये हे काय असतंय?
काय? दूध घे बरं फ्रीजमध्ये.
आता दूधच निघा नाही.
मम्मी.
बर्फ जमावून ठेवला असेल बघा फ्रीजला.
मम्मी.
दुधाचा शिल्लक दूध घरामध्ये असतंय बरं का. दुधाचा काही तुटवडा नाहीये, पण विषय असा आहे की आम्ही ठेवून देतो फ्रीजरमध्ये दूध, भाजीपाला आणि खायच्या वस्तू हे सगळ्या ज्या आहेत. तर इथं आहे मी थोडंसं गरम केलेलं. मी दुपारी जे आहे थोडंसं जे आहे तर मला भाजी आवडना गेली, त्यामुळे थोडं दूध खाल्लं होतं. पण दूध खाल्लं पण बडबड होतं, म्हणजे पित्ताचा त्रास असल्यामुळं तसं होतं. पिलू असंच मी काढते एक.
मी काढतो.
काय करणार, खालची घी वाटलंच ते एखादी.
फुटलंच नाही ना?
चल ना, बघू ना. चला, अगोदर दूध गरम करून घेते. मला घ्यायचा नाही बरं का. हे दोन कार्टे आहेत ना, दुसरं काही गिळीत नाही. सगळ्यात जास्त लागतो चहा.
काय गिळायला आहे? होय मम्मी, काय गिळायला आहे?
म्हणजे वाजू नको. दूध जर का गरम करून ठेवलं ना.
रांगोळी रांगोळी
दुसरी कातर कुठे आहे आपली इथली? देहाच्या जुन्यामध्ये तुला ठेवीन, तुला तुला घेऊन
मुझे नहीं पता.
तू लगीन करशील पुरणाच्या पोळीला जेवायला वाढीन तुला.
करशील का? काय
मी तू उठलंय.
तुला? अरे, दुसरे कातर आण ना आपल्याला स्वयंपाकाच्या.
कुठे पण
खालचं निघालच नव्हतं अर्ध.
तिथं असेल बघ मी आज जे आहे ना तर खूप
हे माझं आहे.
माझं ना ते.
हे केलंय बरं का,
ए बाळा, फळ.
साफसफाई केली. आज दिवस माझा त्यातच होता बरं का.
मम्मा, हे माझं.
त्यामुळं आता कातरही सापडली, असं होते.
मम्मा.
गपची बसा रे, रडू नका. आता कशासाठी भांडत माहिती का? दही आणलं होतं बरं का त्यांना. बघू, ते कोणालाच नाही पाहिजे. बघू, मी टाकून देणार आहे.
मी फोडून देतो तर.
मटका आईस्क्रीम, याच्यामध्ये दही आणलं होतं त्यांना खाण्यासाठी. आणि आता तर अरे, त्याचा वास येत आहे का? त्याचा वास सोड इकडं ना. कोणालाच नाही, मी फेकून देते. ते फेकून दिलेलंच पुरते. हिचा असा वैताग आलाय ना. सगळ्यात अगोदर हिचा एक आलाय आणि हिचा बी आलाय. हे म्हणजे जानू नको म्हणजे बबड्या ग हे. आलं बघा. गप्प ना. ही बी काय लय शाना नाही, ही बी तसलाच आहे.
केवढं दूध उरतंय तेवढं वाया जातं.
मग पी पी मग पी पी.
असल्यावर माझ महिना असतोच माणसाला, सोड.
टाकते दूध.
थोडंसं दूध राहिले बरं का, इकडे मी ठेवले आता दूध मस्त गरम करायला.
ए, हे कोण टाकेन दूध एवढं?
आणि आमचा मेकअप झालाय बरं का.
एवढं दूध कोण टाकेन?
मेकअपचं सामान माझं जे आहे तर काहीच सध्या राहत नाही. असो ब्लाऊज आपण असा मेकअप करून होते. मी थोडंसं झोपले होते बरं का, काम करून करून खूप थकले, त्यानंतर झोपले. आणि बघा कळशी ठेवली ग, पाणी आलं तर पाणी भरून घेतलंय. आणि असं मी इथं जर का रील्स करो किंवा काही पण करो, ही जी आहे अशी बसलेली असते.
मी पण भरू लागू.
कधी कधी एखाद्या व्हिडिओमध्ये हात बोट घालती पण. हां घ्या, तिकडे आई आली बरं का पाठीमागे, दादा त्याला
आई स्माईल.
असे माहिती असं करू. चांगलं नको करू.
चांगले नको करू. चला, अगोदर आम्ही चहा करून घेतात. खूप नटखट झाली ही बी. बाहेरचं वातावरण म्हणतात तर खूप छान झाले. म्हणजे मला असं वाटतं की पाऊस येते का काय की. तर असो, मुलगी कशी बाहेर खेळते बघा आणि हवा खूप सुटले नाही का. मस्त असं जसा पावसाळ्यामध्ये वातावरण असते ना, तर त्याच टाईपचं वातावरण जे आहे तर झालेलं आहे. इकडं माझं बाळ जे आहे ते मस्त खेळते बरं का. तर बघा हवा कशी सुटली, कसं झालंय सगळं. <laughs> थंड लागायला ना आज? पडशील पडशील. आई बसली इथे.